नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभू रामचंद्रची भूमिका बजावणारे कलावंत गगन मलिक यांची बुद्धभूमी माडगी टेकडी येथे भेट. झी टीव्हीवरील रामायण सिरियलमध्ये प्रभू राम आणि सोनी टीव्हीवरील संकटमोचन महाबली हनुमान सिरियलमध्ये भगवान राम, श्रीकृष्ण, भगवान विष्णू यांचे अभिनय करणारे आणि श्रीलंका येथील श्री सिद्धार्थ गौतमा चित्रपटामध्ये भगवान गौतम बुद्ध यांची भूमिका करणारे जागतिक धम्मदूत, कंबोडिया देशातील संस्कृती व पर्यटन एम्बेसिडर गगनजी मलिक यांचे बुद्धगिरी टेकडी बुद्धभूमी माडगी येथे आज भेट दिली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन पुरस्कार सन्मानित आंबेडकरी चळवळीतील नेते धम्मप्रचारक दी बोधानंद गुरुजी यांच्या घरी जाऊन त्यांच्या फोटोंना पुष्पहार करून अभिवादन केले. उपस्थित एकता रोडगे, राजेश कांबळे, मोनिका रामटेके, निखिलेश गजभिये, संजय रामटेके, शुभम चिमणे, करण चौरे, राजेश रामटेके, लक्ष्मी चौरे, करुणा गजभिये, शीतल रोडगे, सिद्धार्थ डोंगरे, ममिता चौरे, आशिष कांबळे, अमित वाघमारे, साशंक रामटेके, सुनीता रोडगे, पूजा चिमणे, स्नेहल रोडगे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. टिटवाळा न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.